बाईल म्हणती खर मरता तरी बरे, नासी येले घर तुमकोनिया. हो हो, सगळे गाणे वाजतील, दगड नका मारू, फक्त त्यांना घेऊ. बाईल म्हणती खर मरता मरता तरी बरे, नासी येले घर तुमकोनिया. बाईल म्हणती खर म्हणजे गाढव. अरे ज्या बायकोसाठी मायला बोलत नाही, बहिणीला बोलत नाही, भावाला बोलत नाही, ती बायको म्हणती की बरं कधी म्हातारा गचकल बरं होईल, बरोबर आहे का नाही? आपल्या मरणाची घरचे वाट पाहतात, एवढे आपल्या घरच्यांचे तुमच्याविषयी चांगले विचार आहे. म्हणून मी तुम्हाला खरं सांगू का, या विश्वामध्ये फक्त आणि फक्त तुमचा सखा जर कोण असेल तर देव आहे आणि संत आहे. बाकीच्या लोकांचा ताण नका घेऊ. बाकी जोपर्यंत सत्ता आहे, संपत्ती, तोपर्यंत लोक वा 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 करतील. अरे निवडून आल्यानंतर तुमच्या जातीचा नसला तरी तो म्हणतो आमदार साहेब आमचे नातेवाईक, यार तुझी जात कोणती, त्यांची कोणती, नातेवाईक कसं काय होतील? जोपर्यंत सत्ता आहे, जोपर्यंत संपत्ती आहे, जोपर्यंत पद आहे, तोपर्यंत तेल मुंग्यासारखे नाही, गुळाला जशा माशा चिटकतात तसे लोक चिटकतात. ज्या दिवशी सत्ता जाईल त्या दिवशी संपत्ती जाईल. अहो बाहेरचे द्या सोडून घरचे सुद्धा लवकर विचारत नाही. मी नाही बोलत, महाराज सांगतात, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, झाल्या हीन शक्ती नाखमुख गळती, सांडोनिया पळती रांडा पोरे. बऱ्याचशा लोकांना टोपण नावाने लोक अण्णा म्हणतात, कोणाला बाप्पू म्हणतात, कोणाला काका म्हणतात, कोणाला आबा म्हणतात, बरोबर आहे का नाही? काही लोकांना अण्णा म्हणतात. बसणारे अण्णांनो लक्ष देऊन ऐका माझं. लोक तुम्हाला कुठपर्यंत अण्णा म्हणतात? जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत. ज्या दिवशी त्या अन्नाचं अन्न बंद होईल ना, त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अण्णांना कळलं तरी kirtan सार्थक झालं. जोपर्यंत सगळ्या गोष्टी तोपर्यंत लोक पुढं पुढे. ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी जातील त्या दिवशी लोक तुम्हाला सोडतील. हा जगाचा इतिहास आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती करायची, बाकीच्या गोष्टी तुम्हाला आणि मला शक्य नाही, शक्य भगवंताचं भजन आहे. भगवंताचं भजन करा, वेळ जीवनामध्ये वाया नका घालू. संकल्प करा की मी दररोज न चुकता कमीत कमी दहा हजार वेळ तरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करील. कार्येषु सर्वदा. चांगलं कार्य गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचं परिपूर्ण जर जा वाटत असेल तर भगवंताचं भजन करा. महाराज सांगतात, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे करत असताना तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. जो कोणी धर्माचा विरोध करत असेल, जो कोणी शास्त्राचा विरोध करत असेल त्याचा विरोध करायला शिका. गध्याला गध म्हणायचं शिका आणि घोड्याला घोडं म्हणायचं शिका. तुम्ही गध्याला घोडं म्हणतात आणि घोड्याला गध म्हणतात, असं अजिबात करू नका. जो मनुष्य तुमच्या धर्माविषयी बोलल तो तुमचा सक्का भाऊ जरी असला तरी त्याचा विरोध करा. जो मनुष्य तुमच्या धर्माविषयी बोलल तो तुमचा बाप असला तरी त्याचा विरोध करायला शिका. तुम्ही म्हणसाल महाराज असं का बोलता? हो, प्रल्हादे जनक बिभीषण बंधू राज्यमाता निंदू. अरे ज्या भावाने राम जगाचा मालक असताना सुद्धा रामाच्या बायकोकडे चुकीच्या नजरेनं पाहिलं, रावणाला मारण्याची युक्ती बिभीषणाने दिली होती. कोणी दिली होती? भाऊ चुकीचा वागला म्हणून भावाला क्षमा केली नाही. हिरण्यकश्यपूने माझ्या राज्यामध्ये जो कोणी देवाचं नाव घेईल त्याला सुळावर दिला जाईल असा दंडक काढला. भक्त प्रल्हादजी समोर नरसिंह भगवंतांनी हिरण्यकश्यपूला टर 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 फाडलं, पण दया आली. ज्या आईने प्रभू रामचंद्रापासून भरताला वेगळं केलं, भरत मेले पण कैकेयीला परत माय म्हणले. अशा परंपरेनं जगणारे लोक आहोत आपण. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जो मित्र तुम्हाला चांगला मार्ग दाखवत असेल त्याची संगत करा. जो माणूस तुम्हाला देवाकडे नेईल अशा माणसाचा, मी देवाकडे नेईल म्हणजे तुम्हाला अंधश्रद्धेच्या आहारी घालत नाहीये. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा जर या जगामध्ये पहिला कोणी पास केला असेल तर तो वारकरी संप्रदाय केला, या दुसऱ्या भुरट्या लोकांनी केला नाहीये. आमच्या तुकोबरायचे प्रमाण सांगतो, सेंदरी येंदरी दैवते, कोणती पूजी भूते खेते आपल्या पोटाशी रडते मागते शिते अवधान. अंधश्रद्धा तुकोबरायला साडेचारशे वर्षापूर्वी मान्य नव्हती. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, हा गाथ्यातला अभंग आहे. म्हणून अंधश्रद्धेच्या आहारी वारकरी संप्रदायातल्या कोणत्याच संतांनी तुम्हाला घातलं, सर्व संतांनी तुम्हाला फक्त भगवंताचं भजन करायचं सांगितलं. पैसा कमवू नका असं नाही सांगितलं, पैसा कमवायचा सांगितलं, पण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. धंदा करा पण कसा करा, मुद्दलात तोटा ऐसा खोटा व्यापार. सगळ्या गोष्टी साधू संतांनी सांगितल्या. आणि मग त्या साधू संतांनी सांगितलं धर्माचं काम करत असेल, जर कोणी धर्माच्या विरोधात बोलत असेल, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. पण हे सगळं कोण करू शकत होतं? तुकोबाराय महाराज सांगतात, हा नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार,
नाही भीड भाड, नाही भीड भाड, नाही भीड भाड, नाही भीड भाड.
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
तुका म्हणे
तुका म्हणे जाणा थोर, तुका म्हणे जाणा थोर,
साना थोर, हेची
हो हेची
हेची आम्हा
आम्हा करणे
आम्हा करणे काम.
करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम.
हो, धर्माचं काम करत असताना कोणाची भीडभाड ठेवू नका. स्पष्ट बोलायला शिका, खरं बोलायचं शिका. खऱ्या माणसाला खोट्याची चिंता नसते. ज्याला सत्य लपवायचं असेल एका खोट्यासाठी शंभर खोटं बोलावं लागतात. म्हणून सत्य बोला. आणि तुकोबाराय सत्यवादी होते, नाही भीडभाड, काहीच घेणं देणं नव्हतं समाजाची. मोक्ष आम्हा घरी कामारी हे. अरे ज्या तुकोबरायच्या बायकोच्या पायामध्ये मोडलेला काटा काढण्यासाठी पांडुरंग परमात्मा येत असेल, त्या तुकोबरायला काय कोणाची गरज आहे? काहीच नाहीये. म्हणून नाही भीडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. आनंद वाटतो मला. मला वाटत नव्हतं कीर्तनाला एवढे लोक येतील म्हणून. मी सुद्धा ज्यावेळेस फेटा बांधत होतो, मला आता kirtan तर ठेवलंय, सगळं मार्केट आहे, कसं होईल, पण तुम्ही सिडको महानगरचे मंडळी कीर्तनाची आवड तुम्हाला आहे. हे बघा बरं, मी खरं सांगू का, परमार्थात काय ताकद आहे. एवढ्या माझ्या आई बहिणी बसलेले, एवढे वडीलधारे मंडळी बसले, तरी सुद्धा इथं एकाही पोलिसाची गरज पडत नाहीये. इथं सगळ्या माय मावल्या एकदम बिनधास्त आहे, किती आनंदात बसलेल्या आहेत, त्यांना माहिती आहे आपल्याला इथं कोणताच त्रास नाही. पुढच्या वर्षी याच ठिकाणी तुम्ही ऑर्केस्ट्रा ठेवून पहा बरं. बरं जाऊ द्या, ह्या वर्षी पुरुषोत्तम पाटील ठेवला, पुढच्या वर्षी गौतमीला आणून पहा. शंभर तर पोलीसच लागतात महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून माझी आयोजक मंडळीला विनंती आहे, एवढ्या ज्या माझ्या आई बहिणी ज्या आलेल्या आहे त्या तुमच्या मंडळाच्या विश्वासावर आलेल्या आहे आणि हा विश्वास तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. तुम्ही एवढ्या जेवढ्या काही माझ्या लेकीबाळी, जेवढ्या काही माता मावल्या तुमच्या गणपती समोर आलेल्या आहे, त्या फक्त तुमच्या मंडळासमोर कार्यक्रम चांगले होतात हा त्यांच्या अंतःकरणात विश्वास आहे. आणि माझी तरी विनंती आहे, मानाचा गणपती सिडको महानगर एक, माझी सर्व मंडळीला विनंती आहे, आपण हाच विश्वास कायमस्वरूपी ठेवा आणि या गणपती बाप्पा समोर निश्चित चांगले कार्यक्रम ठेवा. ज्या कार्यक्रमातून समाजाला दिशा मिळेल, ज्या कार्यक्रमातून समाजाला चांगलं ऐकायला भेटेल, असे कार्यक्रम जर तुम्ही ठेवले तर निश्चित माझ्या गणपती बाप्पाची सुद्धा कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून नाही भीडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली.
आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. आज प्रत्येक कीर्तनकाराने समाजासाठी दहा पाच मिनिटं दिले पाहिजेत का? या समाजाला चांगलं दिशा देण्याचं काम फक्त संप्रदायातले लोक करू शकतात. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने एकत्रित राहा, जीवनामध्ये व्यसन करू नका. या भारताला पाकिस्तानपासून भीती नाही रे, या भारताला बांगलादेशपासून भीती नाहीये, या भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाहीये. या भारताला सगळ्यात मोठी भीती जर कशापासून असेल तर व्यसनापासून आहे. दारू गांजा मत पी यारो अक्कल गुंग हो जाती है, अपने पलो का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. बसणारे मंडळी, तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज दिवसातून चार वेळेस नॉनव्हेज खाईल, पण त्यांच्या पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर या देशामध्ये दोन टक्के नाहीये. आणि आपली जर पिण्याची टक्केवारी पाहिली तर आपण पंच्याऐंशीच्या पुढे गेलो. आपल्या लग्नामध्ये फक्त वरमाय नवरी पेल नसती, नाही तर वर वरबाप बी पेले, नवरदेवाचा मामा बी पेले आणि नवरीचा मामाही पेले. असे दळभद्रेपणे सोडून द्या, चांगलं जगा. अरे शरीर एवढं सुंदर आहे, त्या शरीराला जपा गड्यानो. दारू पिणाऱ्याला माणसाची बायको किंमत देत नाही, समाज काय किंमत देणार आहे? दारू पिणाऱ्याला घरचे लेकरं किंमत देत नाही, समाज काय किंमत देणार? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, जीवनामध्ये व्यसन नका करू. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायानो, मी तुम्हाला तुमचा भाऊ म्हणून एक मार्गदर्शन करील. आता सध्या वातावरण खूप अवघड झालंय. लव जिहाद जे प्रमाण आहे, बरेचसे मुस्लिम धर्माचे मुली मुलं आपल्या मुलीला पळून नेतात, तो तर लव जिहाद आहेच, पण आता हिंदू मुली हिंदू मुलांसोबत पळून जाण्याचं प्रकरणही एवढं वाढलं. एक महिन्यापूर्वी माझ्या जिल्ह्यातली एक घटना आहे. एक मुलगी पळून गेली. मला पी एस आयने फोन केला, म्हणे महाराज या ना तुम्ही. मी भेटायला गेल्यानंतर त्या पोरीचा बाप रडत होता, आईसुद्धा रडत होती, दातखिळी बसत होती, डॉक्टर होते, आम्ही सर्व समजूत घालायचो. आणि ती पोरगी तिच्या माय देखत आणि तिच्या बापा देखत पोलिसांना सांगत होती, साहेब मला माझ्या आईपासून भीती आहे आणि बापापासून भीती आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना माझी विनंती, पोरींनो तुमच्या बापाकडे जिओचा दीड हजाराचा फोन आहे, तुमच्याकडे पंचवीस हजाराचा फोन आहे. तुमच्या बापाला घालायला कपडे नाही, तुम्हाला शाळेला नवीन ड्रेस आहे, त्याची ऐपत नाहीये, त्याची परिस्थिती नसताना तो दोन दोन तीन तीन लाख रुपये व्याजानं काढून तुमची शाळेची फी भरतो. मला तरुण पोरींना एवढंच सांगायचं, पोरींनो तुम्ही नाही कलेक्टर झाल्या, नाही इंजिनियर झाल्या, चांगल्या सर्व्हिसला लागल्या तरी चालेल, पण मी नारदाच्या गादीहून आव्हान करतो, तुम्ही मोठं होऊन तुमच्या मायबापाचं नाव जर घालवत असेल तर मला वाटतं ते शिक्षण शून्य आहे महाराज तुमच्यासाठी. म्हणून माझी विनंती आहे, इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझी विनंती आहे, आपल्या लेकरांकडे थोडं लक्ष द्या, पोरींकडे मोबाईल देऊ नका या मताचा मी महाराज नाही, काला येतच नमा गरज आहे, पण आपली पोरगी फोनवर कोणाला बोलती हे प्रत्येक मायनं तपासलं पाहिजेत, भावानंही तपासलं पाहिजेत, बापानं सुद्धा विचार केला पाहिजेत. मी एक महिना झालं पोरीला रिचार्ज केलं नाही, पोरीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आलं कुठून, हा गोष्टी विचाराच्या गोष्टी आहे. एवढं वातावरण खराब झालं महाराज. नऊ महिने नऊ दिवस गर्भात वागवायचं, तळ हाताच्या फोडासारखं जपायचं, त्याला लहानचं मोठं करायचं, रक्त हाडाचे काढं रक्ताचं पाणी करायचं. आणि एका फालतू पोराच्या नादी लागून त्या पोरीने पोलीस स्टेशनमध्ये सांगायचं मला माझ्या मायपासून भीती आणि बापापासून भीती. पोरीनो, ज्यावेळेस डॉक्टर सांगतो की तुमची नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, सिजर होणार आहे, त्यावेळेस तुमची माय स्वतःच्या शरीराचा विचार न करता ह्या पोटाला कमीत कमी पंधरा ते वीस टाचे पाडून तुम्हाला बाहेर काढतात. ती तुमच्यासाठी जर पो स्वतःचं शरीर खराब करत असेल आणि तुम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगत असाल की मला माझ्या आईशी घेणं देणं नाही आणि बापाशी घेणं देणं नाही, भविष्यात लोक पोरी जन्माला घालणार नाही महाराज. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही नाही मोठ्या झाल्या तरी चालेल, पण तुमच्या मूर्खपणामुळे तुमच्या मायला आणि तुमच्या बापाला फाशी घ्यावं लागेल. असं काम जरी तुम्ही नाही केलं तर मी नारदाच्या गादीवरून सांगतो माझं kirtan सार्थक जाईल. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण ही वस्तुस्थिती आहे. थोडं आपण लक्ष दिलं पाहिजेत महाराज. लोक एवढी धावपळ करायला लागले, एवढी धावपळ करायला लागले, त्या धावपळीमध्ये आपल्या लेकरांकन माणसांचं लक्ष राहिलेलं नाहीये. अरे पोरगा हॉस्टेलला आहे, पोरगा पुण्याला आहे, पोरगा मुंबईला आहे, पोरगा संभाजीनगरला आहे. तुम्ही महिन्याच्या महिन्याला त्याला दहा हजार पाठवता, वीस हजार पाठवता. कधी महिन्यातून दोन वेळेस बापांना जाऊन पाहिलं पाहिजेत. पोरगा कॉलेजलाच जातो का पोरी घेऊन कुठं फिरायला जातो, पिक्चरला जातो, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ह्या गोष्टी जनजागृतीमधून होणार आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, मायानो, तुमच्यामध्येच मा जिजाऊ साहेब जन्माला आलेले आहे, तुमच्यामध्येच अहिल्याबाई होळकर जन्माला आलेले आहे, तुमच्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई जन्माला आलेले आहे. अरे तुमच्यामध्येच या भारताच्या सर्वात आदर्श राष्ट्रपती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ती एक माय माऊली राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण असं आदर्श जीवन जगलं पाहिजेत. अरे आतापर्यंत या भारतात एखाद्या हिरोनीचं मंदिर नाही झालं. ज्यावेळेस आदर्श हे नाव पुढे येईल त्यावेळेस भारतामध्ये मा जिजाऊ साहेबालाच नमन केलेलं आहे, अहिल्याबाई होळकरांनाच नमन केलेलं आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचंच नमन केलेलं आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, चांगलं वागा, देशाची धर्माची सेवा करा, संस्कृतीचं जतन करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा.